हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता चिऊताईला भेटायला तिच्या शाळेतल्या खूप मैत्रिणी आलेल्या आहेत. तिची खूप आठवण काढतात सगळ्या मैत्रिणी. आणि इकडं आई आलेली आहे. काल मी व्हिडिओच केला नाही, काल आम्ही दवाखान्यात गेलो होतो ड्रेसिंग करायला.
बघा बघा कशी खाती सासू जावाची तर बघा.
गप्पा काहीतरीच काय कॉमेडी.
कशी खाती बघा, रवा खाती सकाळ सकाळ जावाची तर सासूबाई. मला सांगा मग बोपल्यासारखी फुगून जायची ना गावाला. बघा.
तर थोडीशी कॉमेडी केली दाजींनी. तर चला मी दाखवते कोण कोण आलंय भेटायला चिऊताईला. तर ते लागले रॉकी जॉकी बरोबर खेळायला. मुली आल्या अशा. ताई पाठीमागं पडशील चिवताई. आणि का इकडे आले. काय काय नाव आहे बाळांनो तुमचं? थांबा. आणि चिवताईच्या आमच्या काय नाव आहे बाळा तुझं?
माझं नाव सुवर्णा.
तुझं? होय. चिवताईची आठवण येते काय तुम्हाला दिव्याची? आणि ही बघा, ही थोडी थोडी चिवताई सारखी दिसते का नाही? तुझं काय नाव आहे ग? होय, ती चिवताई सारखी दिसती. आणि रोज येतात, काल पण आल्या होत्या पोरी, आज पण. ही बघ कशी भांडणं चाललेत. थांब थांब, बघ कशी भांडणं चाललेत.
बापरे.
अय रॉकी जॉकी.
ए जॉन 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 साईडला चल. जॉन जॉन जॉन. अरे.
त्या मैत्रिणीचं एक प्रेम असतं आहे का ना? चिवताई आमची लय बडबडी आहे का ना वर्गामध्ये?
काय नाही करत.
तुम्हाला आठवण येते ना तिची?
नाही.
जॉन.
वर्गातला कालवा कमी झाला.
कमी झाला. सर लोक पण तशीच म्हणते.
जॉन, तुला लाडू नाही ठेवणार आहे आम्ही. चल. दे.
जॉन कसा खेळतोय.
का घाबरलाय सगळ्यांना बघून. का नाही रे मा? का नाही? कोण नाही? मा? का?
चावल बिवल हा, दात लागल, दात लागल बाळा, ए बाळा दात लागल.
आमच्या तिथल्या पुरीला दात लागला.
नाही, शांत व्हायचं.
ए दमानी जावा नको. हा सावकाच्या गाडी बघा पुढं. हा गाडी बघा. चला आता चिवताईच्या मैत्रिणी भेटून गेल्या. अर्धा तास थांबल्या चिवताईसाठी. लवकर येतात घरून आहे का ना चिवताई? कसं वाटतं मग?
छान वाटतं
भेटल्यावरती ना. आणि मग दिव्याचे पप्पा म्हटले की मुलींनो दुपारी या, आपण भेळीची पार्टी करू. तर आता काय माहिती त्या मॅडम खवळतेन वगैरे आहे का नाही. तुम्ही काय म्हणले, आंघोळ झाली का? शंभू शंभू झाली दाजींची.
शंभर झाली आता.
तर चला आता मला बाकीचं काम आवरायचं, अजून स्वयंपाक करायचा आहे.
काम करते.